चला होतं आता फडणवीसांनी म्हटलंय की त्यांना देण्यात आलेली आहे आणि मोठ्या साहेबांनी सुद्धा फोन केला आणि मला असं वाटतं ही खूप दुर्दैवी घटना आहे राजकारणात मतभेद हे असलेच पाहिजेत एका सशक्त लोकशाहीमध्ये मतभेदच जिथे असतील त्याला लोकशाही म्हणतात आणि मनभेद किंवा एवढी कटुता हे असणं हे खूप दुर्दैवी आहे महाराष्ट्रात वाचाळवीरांची कमतरता नाही पण त्यातून जे सत्तेमध्ये असतात त्यांच्यावर ह्याची जबाबदारी जास्त असते हे खूप अस्वस्थ करणारी वेदना देणारी जी घटना काल झाली त्याचा मी जाहीर निषेध करते आणि विनम्र विनंती माननीय मुख्यमंत्र्यांना करते मान्य आहे तुम्ही सत्तेत आहात मान्य आहे तुम्हाला एवढा मोठा मॅन्डेट दिला आहे पण माझी एक सुसंस्कृत महाराष्ट्राच्या सुसंस्कृत मुख्यमंत्र्यांकडून माझी अपेक्षा आहे की ते त्यांच्या टीममधल्या लोकांना जरूर सांगतील हा छत्रपतींचा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे त्यामुळे हा सुसंस्कृत महाराष्ट्राला गालबोट लावू नका अशी माझी विनंती

पण त्यांच्या टीममधल्या लोकांनी कसं वागायचं आता त्याची अकाउंटेबिलिटी माननीय मुख्यमंत्र्यांनाच ह्याचं उत्तर असेल पण हे जे काही झालं हे दुर्दैवी झालं आणि कुठल्याच म्हणजे आमच्याही बाजूनी किंवा त्यांच्याही बाजूनी कोणीच अशी स्टेटमेंट कधीच करू नये या ह्या मताची मी आणि खूप महाराष्ट्राचं नुकसान ह्याच्यामध्ये होतं मला नाही सांगताना माननीय मुख्यमंत्र्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून त्याच्यावर क्लॅरिफिकेशन दिलं आहे त्याच्यामुळे माझी अपेक्षा आहे की माननीय मुख्यमंत्र्यांचा मान ठेवून थोडासा सुसंस्कृतपणा या राज्यात आणण्यासाठी आम्ही सगळ्यांनीच प्रयत्न केले पाहिजेत आणि आज माननीय मुख्यमंत्र्यांनी जो एक स्टेटमेंट केला आहे त्याच्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्र्यांचे आभार मानते हा प्रश्न मला ऐवजी ह्या मंत्रालयात जाऊन विचारला पाहिजे कारण का ते त्या टीममध्ये काम करतात ते जर माझे सहकारी असते तर माझी लाईन ही टोकाचीच असते कारण हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे पुन्हा सांगते आपल्याला की मतभेद हे असलेच पाहिजेत मनभेद असता कामा नये आणि इतकी वैयक्तिक जाऊन टीका कुणावरही करणं कुठल्याच बाजूनी म्हणजे ना आमच्या बाजूनी व्हायला पाहिजे

कारण काल संध्याकाळी मी त्यांना फोन केला आणि ते म्हणले मी असं म्हणलेलो नाही हे मी स्वतः फोन करून त्यांना विचारलं याचं कारण असं की मी त्यांना विचारलं की आपण असं एक स्टेटमेंट केलं असं मला माध्यमांनी विचारलं तर ते म्हणले मी असं स्टेटमेंट केलेलं नाही असं भुजबळ साहेब स्वतः मला म्हणलेत काल त्याचं कारण असं मी कालही आपल्याला बोलले की अनेक समाजांमध्ये आज एक ता आरक्षणचा विषय अतिशय संवेदनशीलपणे आपण सगळ्यांनी मांडला पाहिजे त्याचबरोबर धनगर समाज मराठा समाज लिंगायत समाजाचे अनेक प्रश्न आहेत आणि अनेक मुस्लिम समाज असतील आणि आने, अनेक घटकांबद्दल हे माझं भाषण ऑन रेकॉर्ड हे पार्लमेंटमध्ये अनेक वेळा आणि मी बोललेले पहिला मुद्दा आणि ह्या देशामध्ये प्रेस कॉन्फरन्स महत्वाची असतेच पण त्याच्यापेक्षा एक ऑफिशियल डॉक्युमेंट जी आयुष्यभर रेकॉर्ड आता तंत्रज्ञानामुळे हे रेकॉर्डवर राहतं पण तंत्रज्ञान नसतानाही सगळ्यात मोठं जा जागा जी रेकॉर्डवर राहते पॉलिसी लेवलसाठी ते म्हणजे जिथे धोरणात्मक निर्णय होतात ते म्हणजे होता, आपलं पार्लमेंट संसद भवनमध्ये मी बोललेले आणि म धनगर समाजाबद्दल मराठा समाजाबद्दल लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाबद्दल सगळ्यात जास्त या राज्यात कोणी बोललं असेल ते सुप्रिया सुळे बोललेले हा डेटा पार्लमेंटचा मी सांगते तुम्हाला सगळ्यांना सगळ्यांना आरोप देते दोन मुद्दे आज सकाळच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये किंवा सकाळच्या बाईश मध्ये छगन भुजबळ ते दोन मुद्दे मी सांगते दोन्ही पवार साहेबांबद्दलचे एक त्यांनी मुद्दा हा सांगितला की पवार साहेब ज्यावेळेला महाविकास आघाडी सरकार होते त्यावेळेला मराठा उपसमितीमध्ये सगळे मराठेच होते त्यावेळेला पवार साहेब काही बोलले नाही आज मात्र ते म्हणतात की मराठा उपसमितीमध्ये सगळे मराठेच कसं नंबर दोन ते असं म्हणाले की पवार साहेबांनी त्यावेळेला वेगळी भूमिका घेतली होती आता वेगळी भूमिका घेतली होती मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण दिलं जाऊन याबद्दल स्पष्ट भूमिका ते का घेतली एक तर मी हात जोडून आणि बाईक दाखवणार असला तर पुरी दाखवा मी हात जोडून विनंती एका गोष्टीची करते की भुजबल साहेब हे माझ्या वडिलांच्या वयाचे आहेत त्याच्यामुळे आपल्यापेक्षा वयाच्या मोठ्या माणसाबद्दल त्याच्या मताबद्दल आपण काही वेगळं मत मांडावं एवढी काही मी मोठी नाही ना वयानी ना कर्तृत्वानी त्याच्यामुळे विनम्रपणे मी आता विरोधात त्यांच्या बसते म्हणून त्या छोट्याशा जागेतून मी त्यांच्याबद्दल हे बोलते ह्याची नोंद सगळ्यांनी घ्यावी कारण का भुजबळ साहेब सगळ्याच वतीने माझ्यापेक्षा मोठे त्याच्यामुळे खूप विनम्रपणे एक पॉलिसी लेवल म्हणून मी ह्याचं उत्तर खूप विनम्रपणे देते हा माझा सगळ्यात महत्वाचा मुद्दा दुसरा मुद्दा मी खूप विनम्रपणे भुजबळ साहेबांना विचारू इच्छिते किंवा आज त्या सरकारमध्ये जे जे महाविकास आघाडीमध्ये होते त्या सगळ्यांना विनम्रपणे विचारू शकते विचारू इच्छिते की त्या सगळ्या पॉलिसीमध्ये तुम्ही सगळे पवार साहेबांनाच नेता मानत होता ना तुम्ही त्यांच्याच पक्षामध्ये ते ज्या पक्षाचं नेतृत्व करायचा त्या पक्षातच तुम्ही होता त्याच पक्षातून तुम्ही मंत्री झाला उपमुख्यमंत्री झाला तुमच्या कष्टाचे आहेत मी नाही म्हणत नाही त्या पक्ष वाढवण्यात तुमचेही कष्ट होते पण मग तेव्हा महाविकास आघाडीवर जेव्हा हे लोक टीका करतात जे महाविकास आघाडीमध्ये मंत्री होते याचा कसा चलेगा तेव्हा तुम्ही का नाही बोलला आणि त्यावेळी काय मीटिंग मध्ये कुठे काय झालं याचं उत्तर मला नाही देता येणार पण पवार साहेब तेव्हा मुख्यमंत्र्यांशी बोलले असतील का नाही हे मला नाही माहिती कदाचित बोललेही असतील आपल्याला काय माहिती पण भुजबळ साहेब त्या मंत्रिमंडळात होते तेव्हा त्यांनी पवार साहेबांची याचिका नाही चर्चा केली ते होते ना त्या मंत्रिमंडळात पण आता छगन भुजबळ साहेब मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक करतात म्हणतात की एकमेव देवेंद्र फडणवीस किरण आहे ओबीसी मंत्रिमंडळात ठीक आहे ना समय समय मे बहुत बडी बात होती हर नया हर नयी होती है। भुजबळसाहेब साहेब पवारांबांबद्दल हेच वीस वर्ष बोलत होते आधी बाळासाहेबांबद्दल हेच बोलायचे त्याच्यानंतर आदरणीय पवार साहेबांबद्दल तुमच्याच मी वीस वर्ष पाहिले ते वर बोललेत आता देवेंद्रजींबद्दल बद्दल बोलतायत त्याच्यात शरद पवार माझी खूप पुन्हा मी खूप विनम्रपणे आदरणीय माननीय भुजबळ साहेबांना विनंती करते की तुम्ही एक खूप मोठा आरोप हा आदरणीय पवार साहेबांच्या पक्षात जिथे मीही काम करते त्याच्यावर केलेला आहे माझी हात जोडून भुजबळ साहेबांना विनम्र विनंती आहे की ह्याचा एव्हिडन्स काय ह्याचा प्रूफ काय ही मीटिंग कधी झाली कुठे झाली आणि कोण तुम्ही सत्तेमध्ये आहात त्याच्यामुळे आमच्यापेक्षा तुम्हालाही माहिती असेल माझ्या माहितीप्रमाणे अशी मीटिंग झालेली माझ्या कानावर आलेली नाही ना कुठल्या वर्तमानपत्रात आलेली आहे ना कुठल्या रिपोर्टमध्ये मी तरी ना ऐकली आहे ना वाचली आहे त्याच्यामुळे मी खूप हात जोडून विनम्रपणे माननीय भुजबळ साहेबांना विनंती करते की मीटिंग कुठे झाली किती वाजता झाली कोण हजर होतं या सगळ्याचं त्यांनी पारदर्शकपणे ती माहिती देशाला सांगावी राज्याला सांगावी मलाही उत्सुकता आहे की कोण होतं त्याचं एव्हिडन्स काय तुमच्याकडे रिपोर्ट आहे का आणि मग रिपोर्ट असा असेल तर त्यांनी मीडियाला सांगायच्या ऐवजी ह्याच्यात पोलीसला कंप्लेंट केली पाहिजे माननीय मुख्यमंत्री होम मिनिस्टर आहेत ना त्यांना सांगितलं पाहिजे ना तुम्हाला सांगितलं ते तर ठीक आहे पण मग त्यांना जर एवढी मोठे जर त्यांनी आरोप केलाय मग ते पोलीस स्टेशनवर का नाही गेले जर मला तुम्ही सांगितलं की सुप्रिया सुळे इथे दंगल झाली आणि अशी मी तुमच्याशी नाही गप्पा मारत बसणार मी पहिल्या राज्याच्या होम मिनिस्टरकडे जाईन की अरे बापरे अशी घटना झाली अशी माहिती आहे हा एव्हिडेन्स नुसतं मीडियामध्ये आरोप करून कसं चालेल म्हटलं काय दाखवायला लागेल नाही नाही त्याच्यात काय गैर काय भुजबळ साहेबांनी खूप सहन केले हो मी स्वतः त्यांच्या कुटुंबाचं दुःख पाहिलंय तुम्हाला आठवत असेल तेव्हा पक्ष एक होता तेव्हा पक्षातून फक्त मी एकटीच आहे जी आर्थर रोड जेलला त्यांना भेटायला गेले होते भुजबळ साहेबांच्या कुटुंबाचं दुःख जेवढं मी जवळून पाहिले खूप सफर केलंय त्या फॅमिलीने भुजबळ साहेबांची नातवंड असतील सुना लेखी असतील अहो त्यांचे अश्रू एक वेळ ते विसरले असतील पण मी नाही विसरलेले अहो कधी काळी एका ताटात जेवलेले आम्ही लोक आहोत ज्या वेदना त्यांची नातवंडांनी भोगलेल्या आहेत त्या मी स्वतः पाहिलेल्या आहेत ना अहो कोर्टात मी किती वेळा भुजबळ फॅमिली बरोबर गेली आहे आर्थर रोड जेल मी कधीच पाहिलं नव्हतं हे पहिल्यांदाच पाहिलं मी भुजबळ साहेब होते तेव्हा मी भेटायला गेले प्रेस्ट होते आणि मी त्याच्यात मी त्याच्यात कमीपणा किंवा काही मी गेले असं मी सांगत नाहीये मी तुम्हाला वास्तव सांगते कारण का मला वेदना होत्या आमच्या चांगल्या वाईट काळात भुजबळ साहेब आमच्यावर राहिलेले आहेत आणि ती व्यक्ती खरं खोटं आरोप प्रत्यारोप मला माहिती नाही म्हणजे त्यांच्या केसचा अभ्यास मी आजपर्यंत केलेला नाही आणि तेव्हाही मला वाटत होतं की कदाचित भुजबळ साहेबांनी काय आरोप प्रत्यारोपचा प्रत्यारो अभ्यास मी केला नाही ते माझा पिंड नाही ती माझी कॉर्स्ट्रेन नाही पण त्या काळात त्यांच्या सुनालेखींबरोबर त्यांच्या मुलीबरोबर त्यांच्या नातवंडांबरोबर ताकदीनीवर उभं राहिलं ही माझी नैतिकता होती बाकी त्याच्या मागे माझा काही नव्हतं कोण गेलं होतं मला सांगा पक्ष तेव्हा एक होता ना आज ते, ते ज्यांच्या बरोबर आज आहेत त्यांच्यापैकी कोणीतरी कोर्टात कधी गेलं होतं का का कोणी त्यांच्या त्यांना आता रोडला पैठायला गेलं होतं का मी आजच उद्याचं काढत नाही मी फक्त वास्तवते की त्यावेळी पक्ष आणि मी एक नैतिकता आणि त्या कुटुंबाच्या बद्दल मला आहे आजही भुजबळ साहेबांच्या लेखी सुनांबद्दल मला प्रचंड आस्था आहे आणि भुजबळ साहेबांनी जे विश्व शून्यातून उभं केलं ते आपण मान्यच केलं पाहिजे कुठलाही त्यांना बॅकग्राऊंड नसताना एक नेतृत्व त्यांनी उभं केलं ते आज आमच्याबद्दल काही बोलले तरी मी कधीच विसरणार नाही कारण का माझ्या आईनी माझ्यावर संस्कार केलेत की आपल्याबरोबर जेव्हा एवढी जरी कोणी दोन पैशाचीही मदत आपल्याबरोबर केली असेल तर सुप्रिया त्या मिठाला जाग आयुष्यावर लक्षात ठेव ही माझी आई, हो आई नेहमी मला सांगते त्याच्यामुळे भुजबळ साहेब आमच्याबरोबर आमच्या चांगल्या वाईट काळात उभे राहिलेले आहेत याची जाणीव मला आहे आणि त्यांनी आमच्यावर किती टीका केली तरी मी त्याला कधीच उत्तर देणार नाही कारण का मी तो काळ विसरलेला आहे पण दोन्ही नेते एकमेकांवरती आता टीका करतायत जरांगेंचं समर्थन करतील त्यांना तर मराठ्यांच्या विरोधात जाणाऱ्या ओबीसी नेत्यांना पाडा असं मनोज जरांगे हे बघा ही लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे त्याच्यामुळे त्या दोघांनाही जे वाटतं ते एका लोकशाही पद्धतीने ते मांडत राहतात त्याच्यात गैर काय नाही ह्याच्यासाठीच तर आदरणीय पवारसाहेबांचं स्टेटमेंट तुम्ही गेले चार पाच दिवस ऐकलं असेल तर सातत्याने आदरणीय पवार साहेब काय सांगतायत की समंजसपणाने आपण सगळ्यांनी एकत्र बसून आपण सगळ्यांनी ही सगळ्यांबद्दल प्रेम कसं वाढेल आणि कटुता कशी कमी होईल ह्याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे ते स्टेटमेंट मी काय हो हजर नव्हते दरवेळी तुमच्याच चॅनलवरती स्टेटमेंट गेले आठवडाभर चालले

आमच्यावर प्रेम करणारे एवढे मी नुसते कार्यकर्ते म्हणणार नाही मी माझे सहकारी म्हणेन या मला मिळाल्या आयुष्य माझा नेहमीच एका सशक्त लोकशाहीसाठी प्रतिसाद देण्याचा सगळ्यांशी मी तर सगळे बोलते आता ते बोलणार का नाही हाच प्रश्न असतो कारण का एका सशक्त लोकशाहीमध्ये मी सगळ्यांचीच बोलते भारतीय जनता पक्षात तर त्यांचा मित्र पक्ष असेल किंवा त्यांचा सहकारी असेल नाही नाही मागणी मागणी बघा मागणी बद्दल कसं आहे की मागणी दोन्हीकडून चालते, एका हाताने तर टाळी नाही ना टाळी वाजवायला दोन्ही हात लागतात